WTCमध्ये भारताचा टॉपर ठरला रिषभ पंत. हिटमॅन रोहित शर्माचा रेकॉर्ड काढला मोडीत. तर इंग्लंडविरुद्धच्या मँचेस्टर कसोटी सामन्यातील दुसऱ्या दिवसातील तीनपैकी दोन सत्रात भारी खेळ करत इंग्लंडने बाजी मारली. पण दिवसभराच्या खेळात सर्वाधिक चर्चेत राहिला तो रिषभ पंत. पहिल्या दिवसाच्या खेळात 37 धावावर रिटायर हर्ट होऊन मैदानाबाहेर गेलेल्या पंतनं दुसऱ्या दिवशी उजव्या पायाला करंगळीजवळील हाड मोडले असताना मैदानात उतरून अर्धशतकी खेळीसह अनेक विक्रम मोडीत काढले. मैदानावर सर्व आलेल्या चाहत्यांनी रिषभ पंतचे येत असताना स्वागतही केले. तर रिषभ पंतने रोहित शर्माला मागे टाकलेलं आहे, कारण रिषभ पंतनं आतापर्यंत WTCमध्ये 2731 धावा केल्या आहेत. इंग्लंड दौऱ्याआधी कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा करणारा रोहित शर्मा या यादीत 2716 धावासह दुसऱ्या क्रमांकावर आहे. 40 कसोटी सामन्यात त्याने या धावा केल्या आहेत. रिषभ पंतनं 38व्या कसोटी सामन्यातच रोहित शर्माला मागे टाकत टॉपला पोहोचला आहे. WTCमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या भारतीय फलंदाजाच्या यादीत विराट कोहली 2617 धावासह तिसरे, तर भारतीय संघाचा विद्यमान कर्णधार शुभमन गिल 1512 धावासह चौथ्या क्रमांकावर आहे. जडेजाही या यादीत टॉप 5मध्ये असून त्याने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेत 2232 धावा केलेल्या आहेत. तर हिटमॅन रोहित शर्माला रिषभ पंतने मागे टाकलेला आहे.